आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड विटा परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खानापूर आटपाडी मतदारसंघात जोरदार राजकीय घमासान सुरू असताना सर्वसामान्य कुटुंबातून गलाई व्यवसायात भरारी घेऊन राजकीय क्षेत्रात जोरदार मुसंडी मारलेले आटपाडीचे धडाकेबाज नेतृत्व माननीय संभाजी शेठ पाटील यांनी खानापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी विट्यात तहसीलदार ऑफिससमोर उपोषण केले. याला जोरदार पाठिंबा मिळाला. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी या उपोषणाला पाठिंबा तर दिलाच, पण भावी आमदार संभाजी शेठ पाटील यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याचे उघड आमंत्रणच दिले. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडूनही खानापूर आटपाडीत जोरदार फिल्डिंग लावण्याचे संकेत मिळत आहेत. संभाजी शेठ पाटील यांनी आजी माजी आमदारांवर नेहमीच उघड टीका करत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीच आपण निवडणूक रिंगणात उतरत असल्याचे सांगत खानापूर आटपाडीचा दौरा केला होता. त्याला जोरदार पाठिंबाही मिळाला होता. त्यातच शिवाजी विद्यापीठाचा विषय घेऊन थेट विट्यातच आंदोलन केल्याने ते निवडणूक रिंगणात जोरदार आव्हान निर्माण करतील असे चित्र आहे.
गलाई बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्यातीलच नेतृत्व मैदानात येत असल्याने गलाई बांधवांचाही मोठा पाठिंबा त्यांना मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकात भावी आमदार म्हणून पुढे आलेले संभाजी पाटील हे उद्धव ठाकरे गटात जाऊन मोठे आव्हान निर्माण करतील अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, prime news, Vita.
जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की खानापूर घाटमाथ्यावरती जे 571/1 ही गावरान जमीन आहे ती छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावे व्हावी, लवकरात लवकर व्हावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. सिनेट बैठकीमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. आता पहिला टप्पा आपण पार केलेला आहे आणि आता आपल्याला यातून पुढच्या टप्प्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. लवकरात लवकर ही जी गावरान जमीन आहे ती छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावे झालीच पाहिजे. त्यांनी ते प्रस्ताव सगळं केलेलं आहे. त्यानंतर जे तत्कालीन जे तहसीलदार साहेब आलेत त्यांनी काही केलेलं नाही. ते आता लवकरात लवकर व्हावं म्हणून आम्ही आज हे उपोषण करत आहे.
शेठजी, तुम्ही मनापासून या ठिकाणी प्रयत्न करताय. मी बघतोय अनेक विषय असतील, आपण या ठिकाणी लावून धरता, त्याच्यासाठी आंदोलन करता, त्याच्यासाठी उपोषण करता. तुमची भूमिका तळमळीची आहे, प्रामाणिकतेची आहे, पण त्याला जोड या ठिकाणी कुठल्या तरी खमक्या पक्षाची लागते आणि म्हणून आम्ही तुम्हाला बोट धरायला दिलंय. मला माहित आहे नक्की तुम्ही या बाबतीत सकारात्मक विचार कराल. ती ताकद आम्ही तुमच्या पाठीमागे 100% उभी करू. आणि या मतदारसंघामधला एक आक्रमक चेहरा, नवीन चेहरा आपण पाहिला असेल. देशामध्ये अनेक लोकांना आता घरी बसवलं जाते. मी मी म्हणणारे मातब्बर मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी जनता घरी बसवते. तुमच्यासारखा एक आक्रमक चेहरा या मतदारसंघामध्ये जर नेतृत्व करायला तयार झाला तर माझा सारखा कार्यकर्ता तुम्हाला एक भाऊ म्हणून त्या ठिकाणी ताकद देण्याची भूमिका घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये एक नवीन उदाहरण, नवीन चेहरा उभा राहण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे यावं. आम्ही टाळी तुम्हाला दिले, आमच्या टाळीला टाळी तुम्ही द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी करतो आणि तुमच्या आंदोलनाला मनापासून या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो.